कडाकणी आणि लेणावळ जी की परवा केली होती, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओ कडाकणीचा. ही अशी बांधली आहे आणि ह्याच्यात बांधून ठेवली आहे. आता ही देवाला बांधते मी रोज संध्याकाळी, दि संध्याकाळी रोज दिवाबत्ती करताना लाव हे करते, अडकवते. आणि अशी पिशवीत बांधलेली आहे म्हणजे ती नरम वगैरे होणार नाही म्हणून. तर आता ही देवाला बांधते आणि मी निघालेली आहे ग्रामदैवत आहे जे की चिपळूणचं भैरी भवानी, तर त्या मंदिरात जाते. आणि नेमका पाऊस आलेला आहे, जेव्हा मी बाहेर जात असते तेव्हा नेमका पाऊस येतो का काय समजत नाही. तर आता तयार झालेली आणि नैवेद्य पण घेतलेला आहे. आज अष्टमीचा उपवास आहे, तर आत्ता थालीपीठ आणि उसळ केलेली आहे, तो नैवेद्य घेतलेला आहे, दही थालीपीठ आणि उसळ चवळीची. तर ते आता घेऊन मंदिरात निघाली आहे मी. आणि तिथे ओटी पण भरायची आहे, नारळ पण द्यायचा आहे. तर बघू तिथे किती शूट वगैरे घेता येतं ते, तर घेईन मी शूट तिथे थोडंफार आणि दाखवेन तुम्हाला. तर कडाकणी अडकवून घेतली आहे आणि आता मी निघते जायला. रिक्षानेच जाणार आहे कारण की पाऊस भरपूर आहे. तिथनं मग नंतर पुन्हा एका देवीला जायचं आहे जिथे की ओटी भरायची राहिलेली आहे माझी. चिंचनाक्यात, चिंचनाक्या नाही सॉरी, इंदिरा गांधी म्हणून सांस्कृतिक केंद्र आहे आमच्या इथे चिपळूणमध्ये, बऱ्याच जणांना माहीत असेल, खूप फेमस आहे ते, खूप नाटकं वगैरे तिथे छान असतात. तर त्या ठिकाणी एक देवी बसते, तर तिथे पण ओटी भरायला जायचं आहे देवीची. तर आता मी निघते घरातनं आणि भेटूया तिथे. परवा जे पॅकिंग केलेलं आहे ओटीचं ते त्यातली आहे अजून शिल्लक, तर तीच घेऊन जाणार आहे. तर भेटूया आपण. Hi hello friends, welcome back to my channel. तर तुम्ही बघितलंच असेल, आता मी निघाली आहे देवळात आणि बाहेर पाऊस पण येतो आहे आणि गर्दी किती आहे बाजारात. सणवार आले की बाजारपेठ पूर्ण गजबजून जाते. तर तिथे मी पोचली आणि त्यानंतर मग थोडंसं शूट घेतलं. पुढे ओटी वगैरे भरताना काही मला शूट वगैरे करता आलं नाही, कारण की त्यांचा आरतीचा पण टायमिंग झाला होता. मग म्हटलं आपण नको आपलं शूट वगैरे करत बसायला. मग मी पटकन, आणि गर्दी बघितलीत ना किती होती ती, त्यामुळे मग पुढे जाऊन मी ओटी वगैरे भरली. त्यानंतर मला फुलं पण घ्यायची होती, कारण की दसऱ्याला हार वगैरे बनवायचे होते, पुन्हा माळेला तर लागतातच फुलं, एक शेवटची माळ राहिली होती बोंडल्यासाठी, म्हणून मग तिथे फुलं वगैरे घेतली. आणि त्यानंतर दुसऱ्या देवीला मी जे म्हटलं होतं की इंदिरा गांधीच्या इथे मला ओटी भरायला जायचं, तर तिथे गेली होती. तिथे छान असा गोंधळ, जागरण गोंधळाचा कार्यक्रम चालू होता, तर म्हटलं थोडंसं शूट करावं. आणि सजावट तर इतकी सुंदर होती ना, खूप छान वाटत होतं बघताना ते. तिथनं येईपर्यंत जवळपास आठ वाजले मला. त्यानंतर मग आरतीला पण जायचं होतं बाजारपेठेत, जिथे मी दाखवलं होतं देवीची आरती होती. तर तिथे काही रोज शूट केलं नाही, पण आरतीला मात्र जात होती. फक्त एक दो दोन तीन दिवस असे होते की मी ज्या दिवशी आरतीला गेली नव्हती, त्यामुळे आल्यावर काही शूट वगैरे करत बसली नाही. त्यानंतर दुसरे तळी उचलायची होती, त्यामुळे त्या रात्री सगळी तयारी करायची होती दुसऱ्या दिवशीची.
ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, ज्योती.
त्याला शाळेचा ड्रेस घालायला सांगितलं होता, कारण की त्याला शाळेत पण जायचं होतं लवकर. मग त्याला डबा वगैरे बनवून दिला आणि हा छान असा बोंडला काढला होता त्या दिवशीचा, तर खूप छान आला होता. कट झालेली आहे. आमच्याकडे कट्ट्याची आमटी म्हणतात त्याला, खूप छान लागते. आणि भजी करायची, भजीचं पीठ आहे भिजवलेलं, तर भजी करायची गरम गरम. म्हटलं थोड्या वेळाने करीन, आधी पुरणपोळी करून घेते. आता श्रीचा डबा मगाशीच बनवून, ही भजीचं पीठ आहे ना, तर म्हटलं गरम गरम भजी थोड्या वेळाने करीन, पण आधी पुरणपोळी करून घेते पटकन. त्यानंतर भांडी पण घासायची आहेत. आत्ताच बोंडला वगैरे काढला, तर खूप छान आला आहे आजचा बोंडला, मला खूप आवडला. तुम्हाला आवडलं का सांगा कमेंट करून. आणि त्यानंतर आमचं बचत गटाचं फराळाचं काम चालू झालेलं आहे, तर तिकडे पण जायचं आहे मला. आणि इथे एक जरा ऊन जरा पाऊस असं चालू आहे बाहेर, मध्येच आभाळ येते, काय विचारू नका. आणि गरम तर भयंकर होतं आहे. सो आता मी पटकन पोळ्या करून घेते, त्यानंतर नैवेद्य दाखवते देवाला. ते मस्तपैकी स्वयंपाक करून तयार आहे आणि नैवेद्य पण दाखवलं आहे मी देवाला. तर पुरणपोळी, भजी, तळण, कुरवडी तळली आणि दूध, असं मस्तपैकी नैवेद्य दाखवलं आहे देवाला. आणि देव आपले उठलेले आहेत आज. कसे नऊ दिवस गेले कळले नाहीत. आता उद्या दसरा आहे, तर आता त्याचे दिवसभरात आवरून झालं आहे बऱ्यापैकी. आता जेवून घेतो पटकन. त्यानंतर बचत गटात जाऊन आली आणि मग पानं वगैरे कटिंग करायला घेतली, का तर म्हटलं उद्याचा बोंडला छानपैकी मोठा असा काढायचा म्हणून. आणि श्रीच काढणार होता आणि हार बनवले होते हे, कारण की श्रीचा ना शाळेत फर्स्ट रँक आला होता बोंडला स्पर्धेमध्ये. तर तो म्हणाला मम्मी मी काढतो. दरवर्षी त्याचं तेच चालू असतं की शेवटच्या दिवशीचा बोंडला मी काढणार म्हणून. त्याचा फोटो असेल तर मी तो अटॅच करते पुढे. खूप छान आला होता. दांडिया खेळायला ॲक्च्युली वाजलेत अकरा, एक तास तरी निदान म्हटलं खेळून येऊ. नऊ दिवस काय आमच्याकडे नसतो गरबा, म्हणून मग आज काल आणि आज होता. काल काही गेलो नाही आम्ही पावसामुळे. आज पण थोडा थोडा पाऊस आहे, पण म्हटलं थोडा वेळ जाऊन येऊया. तर आता निघालो आहे, तर भेटू तिथे.
ती चालली व्हिडिओ. बाहेर गर्दी आहे बेकार, आतमध्ये जाऊ.
हा छोटासा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय सर्वांना.